नमस्कार. शेपू चुक्याची भाजी करण्यासाठी मी शेपू व चुका स्वच्छ धुवून घेतला आहे. मी शेपू बारीक चिरून घेत आहे, कारण शेपू बारीक चिरल्यावर लवकर शिजत असतो. चुका मोठा असला तरी चालत असतो, जाड चिरला तरी चालत असतो. त्यासाठी आधी बारीक चिरून घेतला चुका. मी दोन चमचे डाळ हरभऱ्याची भिजू घातली होती. सुरुवातीला चुक शेपू टाकून घेत आहे, कारण शेपूची भाजी लवकर शिजत नसती, चुका लवकर शिजत असतो. त्यामुळं सुरुवातीला शेपू टाकायचा आणि वरतून चुका टाकायचा असतो. मी याच्यात थोडंच पाणी टाकलं आहे. अशा पद्धतीने भाजी शिजत आहे. याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. झाकण हे अर्धवट ठेवायचं असतं, कारण जर जास्त पूर्ण ठेवलं तर भाजी खाली सांडत असते, उतू जात असते. त्यामुळं झाकण अर्ध झाकून कढई ठेवायची असते. मी आता भाजी एकदा हलवून घेत आहे. भाजी शिजली आहे. मी आता भाजी काढून घेत आहे. याच्यामध्ये मी थोडंसं ज्वारीचं पीठ टाकून घेत आहे. मी ज्वारीचं पीठ थोडंसं टाकलं आहे. मी आता कढई गॅसवर ठेवून फोडणी देत आहे. मी त्यासाठी लसूण हिरवी मिरचीचं वाटण काढलं होतं. आता वरतून जाड शेंगदाणे बारीक करून घेत आहे. त्याच्यात कढईत तेल टाकलं आहे. याच्यामध्ये मी मधोमध दोन तुकडे केलेले लसूण टाकलं आहे, कारण अख्खं लसूण टाकला का तो तेलात फुटण्याची शक्यता फुटत असतो. त्यामुळं लसूण नेहमी फोडणीला टाकताना त्याचे तुकडे करावे लागत असतात.
मी बारीक केलेलं वाटण भाजीमध्ये टाकून मिक्स करून घेत आहे. मी वाटणामध्ये मीठ टाकलं आहे. लसणाला चांगली फोडणी बसली आहे. मी आता भाजी टाकून घेत आहे व लसणाचा वास जाऊ नये म्हणून मी याच्यावर ताट पालथं घातलं आहे. एक महत्त्वाची टिप्स, भाजीमध्ये चुका हा जास्त टाकावा लागत असतो, कारण त्यांनी आंबटपणा येत असतो. जर शेपू जास्त झाला तर शेपू शेपू खाल्ल्याने भाजी लागत असते, त्यामुळं शेपू थोडं घ्यायचा असतो व चुका जास्त घ्यायचा असतो. व याच्यामध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकायची असते, कारण हरभऱ्याची डाळ खाताना दाताखाली आल्यावर छान लागत असते, त्यामुळं याच्यात थोडीशी भिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकायची. व आणखीन एक टिप्स, जर लसूण तेलामध्ये अख्खा टाकला तर तो तोंडावर उडत असतो, त्यामुळे लसणाला फोडणी देताना कधी त्याचे दोन भाग केल्यावरच लसूण तेलात टाकायचा असतो. अशा पद्धतीने भाजी झाली आहे. भाकरीसंग ही भाजी खूप छान लागते. भाजीची चव खूप छान लागत असते. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.